श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. या 7 वस्तू होळी आधी घराबाहेर काढा, अन्यथा लक्ष्मी नाराज होईल, घरात गरिबी येऊ शकते. यंदा होळीचा सण 13 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. होळी हा एकीकडे रंगाचा आणि आनंदाचा सण असला तरी त्याचे धार्मिक महत्त्वही आहे. होळीच्या निमित्ताने पूजा आणि वास्तूशी संबंधित काही उपाय केल्यास जीवनातील अनेक समस्या दूर होऊ शकतात. तर होळीच्या आधी आपल्याला अशा कोणत्या वस्तू आहेत त्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत याच विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. होळी हा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. यंदा holika dahan 2025 मध्ये 13 मार्चला तर रंगाची होळी 14 मार्चला खेळली जाणार आहे. ज्योतिषी सांगतात की घरात ठेवलेल्या अशुभ वस्तू होळीपूर्वी फेकून द्याव्यात. तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. या गोष्टींमुळे घरातील नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो आणि शुभ संचारात अडथळा येतो. म्हणूनच होलाष्टकाच्या काळातच या गोष्टी घरातून काढून टाकण्याची तयारी सुरू करा. होलाष्टक हा 6 मार्चपासून म्हणजेच गुरुवारपासून चालू होतो आणि तो होलिका दहनापर्यंत असतो. 1. इलेक्ट्रॉनिक वस्तू. अनेकदा घरातील इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे किंवा इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खराब होतात. त्या वस्तू अशा घरात पडून राहणे शुभ नाही. अशा इलेक्ट्रॉनिक वस्तू घरातून बाहेर काढणे किंवा त्या दुरुस्त करून घेणे चांगले. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे तुमच्या घरात देखील अशा काही इलेक्ट्रॉनिक्स खराब वस्तू पडलेल्या असतील तर त्या तुम्ही होळीच्या अगोदर घराच्या बाहेर काढायच्या आहेत. 2. तुटलेली मूर्ती. आपल्या देवघरात तुटलेली किंवा भंगलेली मूर्ती घरात ठेवणे देखील अशुभ मानले जाते. तुमच्या घरातील देवघरात तुटलेली मूर्ती किंवा फोटो असेल तर तो किंवा ती ताबडतोब नदीत प्रवाहित करा. बघा, भंगलेल्या मूर्त्या किंवा फोटो यांची विधिवत पूजा करून त्या तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकतात. 3. खराब घड्याळ. अनेकदा लोक खराब घड्याळ घरात ठेवतात. तुम्हाला माहीत आहे का की बंद किंवा खराब घड्याळ माणसावर वाईट वेळ आणू शकते. अशा वस्तू घरात ठेवणे शुभ नाही. घरामध्ये एखादे तुटलेले घड्याळ असेल तर ते ताबडतोब घराबाहेर काढा. थांबलेले घड्याळ नकारात्मक ऊर्जा निर्माण करते.
पुढची वस्तू 4 फाटलेले जुने शूज आणि चप्पल. होळीपूर्वी घराची साफसफाई करताना तुमचे जुने आणि फाटलेले शूज आणि चप्पल काढायला विसरू नका. फाटलेले जुने शूज आणि चप्पल घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मकता आणि दुर्दैव आणतात. यामुळे आर्थिक चणचण घरात निर्माण होते आणि आपल्याला हे कळत देखील नसतं की घरात का अडचणी येतात, तर ह्या वस्तू घरात अडचणी आणत असतात. 5 तुटलेला आरसा. तुटलेला आरसा किंवा काचेची कोणतीही वस्तू घरात ठेवणे देखील अशुभ मानले जाते. त्यामुळे होळीपूर्वी असे कोणतेही सामान घराबाहेर ठेवा. मग तुम्ही अशी कोणतीही वस्तू वापरत असाल तरीही यामुळे वास्तुदोष जाणवतात आणि मानसिक तणाव व समस्या घरात निर्माण होतात. पुढची वस्तू म्हणजे मुख्य दरवाजा. घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवावा. मुख्य दरवाजासमोर घाण ठेवल्याने अशुभ होते असे म्हणतात. त्यामुळे होळीपूर्वी घराचा मुख्य दरवाजा पूर्णपणे स्वच्छ करून घ्या. येथे घाण पसरू नये आणि दारात कोणत्याही प्रकारची झीज होऊ नये हे लक्षात ठेवा. पुढची आणि शेवटची वस्तू 7 घरातील जाळे. होळीचे स्वागत करण्यासाठी प्रत्येकजण घराची साफसफाई स्वच्छता करतो. अशा परिस्थितीत घरात कुठेही जाळे नाहीत याची खात्री करा. घरातील जाळे गरिबाला प्रोत्साहन देतात आणि म्हणूनच होळी साफ करताना त्यांना स्वच्छ करायला विसरू नका. घरात जिथेही जाळे जळमट असतील ती सर्व आपल्याला काढून घ्यायची आहे.